I P एलच्या अठराव्या हंगामाचा बिगुल वाजला असून I P L मधील सर्व दहा संघांनी सराव करण्यास देखील सुरुवात केली आहे. या नव्या हंगामात I P L मध्ये पाच नव्या दमाचे युवा कर्णधार नेतृत्व करणार आहेत. कोण कोणत्या संघाचे नेतृत्व कोण कोण करणार जाणून घेऊया. I P L मधील दहा संघांच्या कर्णधारांची यादी मी तुम्हाला सांगते. Delhi Capitals Axar Patel, Sunrisers Hyderabad Pat Cummins, Royal Challengers Bangalore Rajat Patidar, Rajasthan Royals Sanju Samson, Punjab Kings Shreyas Iyer, Lucknow Super Giants Rishabh Pant, Mumbai Indians Hardik Pandya, Kolkata Knight Riders Ajinkya Rahane, Gujarat Titans Shubman Gill आणि Chennai Super Kings Ruturaj Gaikwad. I P L दोन हजार पंचवीस मध्ये Delhi Capitals, Lucknow Super Giants, Punjab Kings, Royal Challengers Bangalore आणि कोलकाता नाईट रायडर्स नव्या कर्णधारांसह मैदानात उतरणार आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामाला बावीस मार्च पासून सुरुवात होणार आहे. यावेळी I P एलचे सर्व सामने एकूण तेरा शहरांमध्ये खेळवले जाणार आहेत. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.